श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आत्ताच हे शीतलताईकडून मला पार्सल रिसीव्ह झालेलं आहे. तर या मी शीतलताईकडून पूजेचं काही साहित्य मागवलेलं आहे. तर चला बघूया यामध्ये मी काय साहित्य मागवलं आहे ते. बापरे, पॅकिंग तर कशी दिली. हे मी शीतलताईकडून कुंचन ऑर्डर केला होता, लक्ष्मी कुंचन. शीतलताईने पॅकिंग खूप छान करून पाठवली आहे. खूप सुंदर असं कुंचन आहे. हे चांदीचं फूल ऑर्डर केलं होतं, ते पण आलं. आणि हे ह्या कवड्या आणि गोमती चक्र हे शीतलताईंनी पाठवलेलं आहे. Thank you शीतलताई, खूप छान आलं आहे. याची क्वालिटी पण खूप छान आहे. आणि लवकरच मी माझी जेव्हा याची पूजा करेन त्याचा व्हिडिओ किंवा फोटो तुला नक्की शेअर करेन. श्री स्वामी समर्थ.